अकोल्यातील सागर कॉलनी परिसरात झालेल्या घरफोडीचा गुन्हा जुने शहर पोलिसांनी अवघ्या काही दिवसात उघडकीस आणत तब्बल एकवीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी एका तरुणीसह चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. बारा फेब्रुवारी रोजी फिर्यादी नेहा सावदेकर या घरकामासाठी बाहेर गेल्या असताना अज्ञात व्यक्तीने त्यांच्या घरातून सोन्याचे दागिने आणि नव्वद हजार रुपयांची रोकड चोरी केली होती. या प्रकरणी जुने शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात कोणताही तांत्रिक पुरावा मिळाला नसताना पोलिसांनी संशयितांच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवले. तपासादरम्यान ही चोरी समीक्षा गवई हिने त्यांच्या साथीदाराच्या मदतीने केल्याने निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी सापळा रचून अमरावती येथून दोन संशयितांना ताब्यात घेतले. चौकशीत गुन्ह्याची कबुली मिळाल्यानंतर एकूण चार आरोपींना अटक करण्यात आले. त्यांच्या ताब्यातून सुमारे एकशे सदोतीस ग्रॅम सोन्याचे दागिने, नव्वद हजार रुपयाची रोकड आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण एकवीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली जुने शहर पोलिसांच्या तपास पथकाने केली असून पुढील तपास सुरू आहे. Jan Abhiyan news मराठी akola प्रतिनिधी एम जे गोरवे.
जुने शहर अंतर्गत सागर कॉलनीमधील फिर्यादी नेहा सावदेकर यांना त्यांची मैत्रीण हिने इंस्टाग्रामवरील रील रील बनवत असताना त्यामध्ये गुंतवून त्याच तिच्या मैत्रिणीच्या घरी चोरी करून संपूर्ण मुद्देमाल तिच्याच जुन्या मित्रांकडे सुपूर्द केल्याची घटना पोस्ट जुने जुने शहर येथे घडली. हा संपूर्ण गुन्हा दाखल करून त्याचा तपास करण्यात आला आणि तपासामध्ये असे निष्पन्न झाले की फिर्यादी यांना रील गुंतवण्या रील बनवण्यामध्ये गुंतवून तिच्याच मैत्रिणी तिच्या घरी चोरी करून संपूर्ण मुद्देमाल जुन्या मित्राकडे सुपूर्द केला. पोलीस स्टेशन जुने शहर येथील अधिकारी अंमलदारांनी संबंधित गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी, फिर्यादीची मैत्रीण, त्याचप्रमाणे तिचे जुने मित्र यांना ताब्यात घेऊन संपूर्ण जवळपास दीडशे ग्रॅमच्या जवळपास सोन्याचे दागिने आणि नव्वद हजार रुपये कॅश असा एकूण एकवीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला. पुढील तपास सुरू आहे.